वाशिम बायपास ते दापकी रोडपर्यंत असलेला नाला बांधकाम करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा कचेरीसमोर निदर्शने व निवेदन. वाशिम बायपास पासून वाहत येत असलेला नाला हा प्रभाग क्रमांक सतरा, अठरा व आठ मधून वाहत असून पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे दरवर्षी या नाल्याला पूर येतो. पाण्याच्या प्रवाहामुळे माती खचून या नाल्याची दिशा बदलते व नागरी वस्त्यांमध्ये या नाल्याचे पाणी घुसून जनतेचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सदर नाल्याला पक्क्या स्वरूपात बांधकाम करून घेतल्यास, बांधकाम करताना खोल व रुंदीकरण करून घेतल्यास नेहमीचा हा त्रास बंद होऊ शकतो. दरवर्षी या नाल्यामुळे नागरिकांचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे वाशिम बायपास ते दापकी रोड पर्यंत असलेला या नाल्याचे पक्के बांधकाम करा अशी मागणी करीत अकोल्याचे पालकमंत्री हरवले आहेत का असा प्रश्न उपस्थित करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने चोवीस जुलै रोजी दुपारी पाच वाजता जिल्हा कचेरीसमोर निदर्शने देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे.
मुख्य रूप स्वरूप असा आहे की प्रभाग क्रमांक अठरा, प्रभाग क्रमांक सतरा आणि आठ या मधातनं कॅनल आहे आणि ते कॅनल पूर्ण भर त्याचा मत पूर्ण भरलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं की पाऊस आला की लोकांच्या घरामध्ये पाणी जाते. हे गोरगरीब लोकं बसलेले आहेत, त्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्याचा काही पंचनामा झाला नाही, आता त्यांना कोणती भरपाई झाली नाही आतापर्यंत. आणि त्यासाठी मी आमचं इथे आंदोलन आहे. विशेष म्हणजे जे पालकमंत्री महोदय आहेत, कारण की सत्तेमध्ये जे आहेत आमचे आमदार अकोला जिल्ह्याचे पालक आपले अमोलभाऊ मिटकरी, त्यांनी पण दोन दिवस अगोदर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये जे कॅ मिनिस्टर आहेत, चार लोकं जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते निष्क्रिय आहेत. याचा असा अर्थ आहे की आमचे जे पालकमंत्री आहेत विखे साहेब हे निष्क्रिय आहेत, कारण की ते सत्तेमध्ये जे आहेत ते त्यांच्यावर आक्षेप घेऊन आले आणि सहा महिने झाले ते इथे हजर नाही. जिल्ह्यामध्ये काय चालू आहे, अकोला जिल्हा पूर्ण वाऱ्यावर आहे, इथे काय चालू आहे. विशेष म्हणजे शहरामध्ये रस्त्यावर रस्ता चालू आहे तरी कॅन्युअलचा रस्ता होत नाही, कॅन्युअल कॅन्युअल होत नाही, नाला होत नाही. यासाठी आम्ही आमचं इथे आंदोलन आहे. आमची पालकमंत्री यांना विनंती आहे की सध्या कोरोना काळ नाही आहे, तुम्ही ऑनलाईन मीटिंग घेऊ नका, इथे या, इथे पहा. सध्या कोरोना काळ काही नाही आहे, तुम्हाला काही त्रास नाही आहे. आम्हाला माहीत आहे तुमचा पोरगा पडलेला आहे, तुम्हाला ते दुःख आहे, त्या त्यामध्ये काही दुमत नाही आहे. त्या दुःखातून आता तुम्ही सावर सावरा, बाहेर निघा आणि या जिल्ह्यामध्ये या जिल्हा वाऱ्यावर सोडू नका, नाहीतर तुम्हाला होत होत नसणार तर तुम्ही हे राजीनामा पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.